पूर्ण स्टॉफला माझा सप्रेम नमस्कार व सर्व आपले पालकांना नमस्कार. माझं असं सांगायचं तात्पर्य आहे की मी माझ्या मुलाला शाळेत म्हणजे पाचवीपर्यंत आहे ना, तर त्याच्यात म्हणजे काहीच इम्प्रूव्हमेंट नव्हती. परंतु औटी अकॅडमीमध्ये मी फक्त एक 10 ते 12 दिवसच त्यांनी ट्युशन अटेंड केली, कारण त्याचं ऑपरेशन असल्यामुळं आम्ही पुण्याला काही 4-8 दिवस राहिलो, त्याच्यामुळं त्याला पूर्ण ट्युशन अटेंड करता आली नाही. तर मी असं एक ठरवलं की औटी अकॅडमीला मी माझ्या मुलाला माती म्हणून आणून सोडलं होतं. पण जर जसं कुंभार घडवतं माठ वगैरे जे काय वस्तू बनवतं, तसंच औटी अकॅडमीच्या सुधीर औटी सरांनी व त्यांच्या स्टॉफनी माझ्या मुलाला पूर्णपणे माटासारखं रूप दिलं. आणि आज मला सगळ्यात म्हणजे अनुभव असा आला की जेव्हा मी त्याचा पेपर तपासला आज स्कॉलरशिपची परीक्षा देऊन आल्यानंतर, तर मी म्हणलो की औटी अकॅडमीला आपण जर आपल्या मुलाला माती म्हणून टाकलं तर खरंच सरांनी त्याला घडवलं. म्हणजे 15 दिवसात घडवणं म्हणजे हे खूप काही अवघड गोष्ट आहे. मी आता पाचवीपर्यंत व्यंकटेश पब्लिक स्कूलला टाकलं, परंतु ते तिथलचे शिक्षक, मी नाव नाही ठेवत, परंतु ते काहीतरी आजारी असल्यामुळं त्याला बर्डन म्हणजे टेन्शन देत नव्हते, काही हे अभ्यास करून घेत नव्हते, काही नाही. परंतु मी ह्या औटी अकॅडमीमध्ये टाकलं तर ती फक्त शाळेची ट्युशनचीच भाषा बोलू लागलं. एकदा तर असं झालं, स्कॉलरशिपची पुस्तक नव्हते आणि ते म्हणत होतं, पप्पा मला रात्री 12-1 वाजता उठून म्हणतो, म्हणजे 2 दिवस ट्युशनला आला नाही तर तिसऱ्या दिवशी म्हणतो की पप्पा मला सगळे ना तर आकडे दिसू लागले, तर रात्री 12-1 वाजता उठून सांगतो. तर मग मी शेवटी दुसरं काही काम नाही केलं, सगळ्यात पहिले पुस्तक घेण्याचं हे केलं. म्हणजे पुस्तक अवेलेबल नव्हते त्याच्याकडे, 2-3 दिवस लेट झाले, परंतु मग मी पहिले पुस्तक घेऊनच दिले. तर त्याच्यात इतका इम्प्रूव्हमेंट झाला की आपण असं इम्प्रूव्हमेंट म्हणजे आपल्याला आपण भाग्यवान आहे की आपल्या देवळे परिसरमध्ये इतकी चांगली अकॅडमी आपल्याला म्हणजे घराच्या शेजारी भेटली. नाहीतर मग आपल्याला असं ह्या अशा अकॅडमीला शोधत शोधत म्हणजे कितीतरी जास्ती पैसे भरून आपल्याला अशी अकॅडमी भेटणार नाही, असं तरी माझं एक सांगणं आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे मेंटल ॲबिलिटी हे काय आम्हाला शिक्षणातलं ज्ञान ह्याच्यामुळं नाही की आपण ग्रॅज्युएट नाही किंवा 10वी पास पण नाही. मी सांगतो, मी 10वी पास पण नाही, परंतु जेव्हा माझा मुलगा हे असं एक 15 दिवसात एवढं छान बोलू लागलं की ट्युशनची भाषा म्हणजे मला माहीतच नाही ट्युशनची.
क्यूब काय, स्क्वेअर काय, हे काय, ते काय, ते वेगवेगळ्या भाषा बोलू लागलो. मी म्हणलं, 15 दिवसात जर का इतका इम्प्रूव्हमेंट होत असेल तर आपण ह्याला लाईफ टाईममध्ये जर का सुधीर औटी अकॅडमीमध्ये जर का ठेवलं तर हे नक्कीच एखादं मोठा अधिकारी किंवा मोठा काहीतरी होऊ शकते, हे मला फुल कॉन्फिडन्स आलं. त्याच्यामुळं मी अकॅडमीचं आणि सर्व पालकांचं दोन शब्द बोलून मनोगत संपवतो.